नमस्कार मित्रांनो, मी vilas chatur आणि ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, G C C T B C typing exam दोन हजार चोवीस जी एप्रिल महिन्यामध्ये होणार होती ती काही कारणास्तव जून महिन्यामध्ये होणार आहेत. दहा तारीख ते चौदा तारीख इंग्लिश होणार आहे आणि सतरा तारीख ते वीस तारीख ही मराठी होणार आहे. पण ह्या वाढलेल्या कालावधीमध्ये काही विद्यार्थ्यांना अजून नवीन अप्लिकेशन जर करायचं असेल तर पंधरा एप्रिलपासून तर पंचवीस एप्रिलपर्यंत G C C T B C नवीन फॉर्म ॲक्सेप्ट करते. तुम्ही आत्ता तुमच्या आजूबाजूच्या कोणत्याही G C C T B सीच्या सेंटरला जाऊन तुम्ही फॉर्म फिलअप करू शकतात इंग्लिश मराठी तीस चाळीससाठी. फॉर्म फिलअप करताना फक्त एक लोक गोष्ट लक्षात ठेवा का तुमच्याकडे वेळ फक्त एकच महिन्याचा आहे किंवा काही विद्यार्थ्यांनी अगोदर ॲडमिशन घेतलं होतं आणि त्यांची लिंक बंद झाली होती ॲडमिशन प्रोसेसची, तर ते विद्यार्थी आता ह्या एप्रिल महिन्यामध्ये फॉर्म भरू शकतात ज्यांची प्रॅक्टिस चांगल्या प्रकारे झालेली आहे. तर अशा विद्यार्थ्यांनी पंधरा एप्रिल ते पंचवीस एप्रिलच्या दरम्यान आपला फॉर्म फिलअप करावा ऑथराईज सेंटरमधून. फक्त लक्षात ठेवा का तुमची प्रॅक्टिस होणं गरजेचं आहे. प्रॅक्टिस झाली असेल तरच फॉर्म फिलअप करा, अदरवाईज तुमच्या एवढ्या एका महिन्यामध्ये जर प्रॅक्टिस झाली नसेल, तुम्हाला पहिलं typing काही येत नसेल, तुम्ही झिरोपासून सुरुवात करणार असाल तर पास होणं शक्य नाही आहे. जे जे विद्यार्थीची प्रॅक्टिस झालेली ते विद्यार्थी असा फॉर्म फिलअप करू शकतात आणि जास्तीत जास्त प्रॅक्टिस करण्याचा प्रयत्न करा ह्या एक ते दीड महिन्यामध्ये, म्हणजे मे आणि जूनच्या दहा बारा तारखेपर्यंत, तर नक्कीच तुम्ही पास व्हाल. आणि तुमचा जो टाईम आहे, कारण पुढची जी एक्झाम्स आहे ती ऑक्टोबर नोव्हेंबरला होणार आहे, हा वेळ तुमच्यासाठी वाचेल. एवढा दीड महिन्यात तुम्ही जर जास्त प्रॅक्टिस केली तर तुम्ही आत्ताच्या एप्रिल महिन्यामध्ये फॉर्म भरून जूनमध्ये एक्झाम देऊ शकता. पण ज्या विद्यार्थ्यांना नवीन आहात, ज्यांनी काहीच लेसन्स केले नाही, typing माहीत नाही आहे, तर अशा विद्यार्थ्यांनी आता ॲडमिशन घेऊन ऑक्टोबर नोव्हेंबर किंवा नोव्हेंबरच्या एक्झाम्समध्ये अप्लिकेशन करा, कारण आत्ता तुमच्याकडनं एवढं सगळं शक्य नाही आहे. फक्त जे विद्यार्थी ऑलरेडी typing केलेले आहेत, जे फेल झालेले आहेत, काही कारणास्तव त्यांनी री एक्झाम भरलेली नाही, काहींनी खूप रिचेकिंगला फॉर्म टाकले होते आणि रिचेकिंगचे रिझल्ट येण्यापर्यंत तुमची री एक्झामची लिंक बंद झाली होती, तर अशा विद्यार्थी पण आता री एक्झामचा फॉर्म भरू शकतात. मी याच्यासाठी चॅनलवरती गोष्ट टाकतो की खूप विद्यार्थी नंतर कॉल करतात किंवा मेसेज टाकतात, तर आता आम्हाला फॉर्म भरायचा आहे, आम्हाला ॲप्लिकेशन करायचं आहे G C C T B सीसाठी, मग आता जूनच्या महिन्यासाठी, तर काही असेच मधून जागे होतात. तर अशा विद्यार्थ्यांना मला कळकळीची विनंती आहे, पंधरा एप्रिल ते पंचवीस एप्रिल अप्लिकेशन फॉर्म चालू आहे, तुम्ही ऑथराईज सेंटरला जाऊन अप्लिकेशन भरा, तिथेच तुम्ही तुमचं ॲडमिशन घ्या. एखाद्या सेंटर जाऊन इन्क्वायरी केली तर दुसऱ्या सेंटर जाऊन इन्क्वायरी करा, फीज जे आहे त्या बघा, तिथला क्लासवाला आणि तुमच्यामध्ये तुम्ही ठरवून घ्या किती फीज घ्यायची, काय फीज घ्यायची, कारण तुमच्याकडे वेळ कमी आहे प्रॅक्टिससाठी. त्यानुसार तुम्ही सगळं झाल्यावरती जर मला मेसेज करून सांगत असाल किंवा कॉल करून सांगत असाल तर त्यांनी आमच्याकडून साडेसहा हजार घेतले आणि पाच हजार घेतले आणि तीन हजार घेतले, तर त्यासाठी मी काय करू शकतो, कारण तो क्लासवाला आणि तुमची दोघांचं डिस्कस झालेलं आहे त्या गोष्टीवरती. त्यासाठी मी एक यूट्यूबर काय करू शकतो सांगा बरं. त्याच्यामुळे ह्या गोष्टी माझ्यापर्यंत आणू नका आणि सांगू पण नका, त्याचा काही उपयोग होत नाही. कारण ज्यावेळेस तुम्ही ॲडमिशन घेता त्यावेळेस तुम्ही पूर्ण शुद्धीमध्ये ॲडमिशन जर घेत असाल, तुम्ही त्या गोष्टी त्यावेळेसच बोलून घ्यायच्या का सर फीस किती असणार आहे, मला फायनल किती फी भरण्याला भरावं लागेल एक्झाम होईपर्यंत. हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला कुठेतरी कळतं की नाही माझ्याकडनं फी जास्त घेतली किंवा माझ्याकडनं फी कमी घेतली, या सगळ्या गोष्टी त्यावेळेसच डिस्कस करा. म्हणून मी परत तुम्हाला कळकळीची विनंती सांगतो, ॲडमिशन घ्यायच्या वेळेस सगळ्या गोष्टी ठरवून घ्या आणि मगच ॲडमिशन घ्या. एखाद्या क्लासमध्ये तुम्हाला जर वाटत असेल दुसऱ्या क्लासमध्ये इन्क्वायरी करा, तिसऱ्या क्लासमध्ये इन्क्वायरी करा. तुमच्याकडे जर कार क्लासचा पर्याय नसेल तर तुम्ही दुसऱ्या शहरातल्या एखाद्या क्लासला फोन करून बघा. ऑनलाईन सगळ्या गोष्टी अवेलेबल्स आहेत, तुम्ही फोन करून चौकशी करा आणि तुम्ही सांगू शकता तुमच्या क्लासवाले सर त्या ठिकाणी असे असे प्राईस आहेत, ही एवढे फीज घेतात. त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी डिस्कस करून तुम्ही ॲडमिशन घ्या. आणि जे विद्यार्थी परीक्षेला बसलेले आहेत त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. प्रॅक्टिस चालू ठेवा. G C C T B सीचं सॉफ्टवेअर आपल्याकडे आहे, ज्याच्यावरती पास फेल तुम्हाला कळू शकेल. मी माझ्या चॅनलवरती व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही आय लिंकमध्ये त्याचं मी तुम्हाला लिंक आहेत किंवा तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, तो व्हिडिओ बघा, ज्याच्यामध्ये तुम्ही घरी घरच्या आपल्या लॅपटॉपवरती की कम्प्युटरवरती तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. मित्रांनो, पाचशे रुपये गोष्ट खूप मोठी नाही आहे, पेड सॉफ्टवेअर आहेत, पण होऊ शकतं तुम्हाला पुढचं रिएक्झाम भरायची गरज पडणार नाही. क्लासमध्ये किती वेळ मिळतो तुम्हाला प्रॅक्टिसला किंवा तो पुरेसा आहे का? जर तुम्हाला शॉर्ट पिरियडमध्ये typing करायचे, जास्तीत जास्त typing करायची, घरी लॅपटॉप किंवा डेस्कटॉप आहे तर तुम्ही आपल्या घरच्या लॅपटॉप किंवा डेस्कटॉपवरती पण ते सॉफ्टवेअर परचेस करून तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. खूप चांगल्या प्रकारचं सॉफ्टवेअर, ज्याच्यामध्ये लेटर, स्टेटमेंट, ईमेल, ऑब्जेक्टिव्ह आणि एक्झाम्स पॅटर्न पण पूर्ण दिलेला आहे की एक्झाम कशी होईल, काय होईल, त्याच्यात पास फेल, कोणत्या सब्जेक्टला तुम्हाला सेक्शनला तुम्हाला कमी मार्क मिळतात, कोणत्या सेक्शनला जास्त मार्क मिळतात, या सगळ्या गोष्टी त्या सॉफ्टवेअरमध्ये आपल्याला कळतात. तुम्ही पाहिजे तर तो व्हिडिओ बघा आणि ज्या विद्यार्थ्यांनी ते परचेस करायचं ते विद्यार्थी ते सॉफ्टवेअर परचेस करू शकतात. आणि येणाऱ्या एक्झामसाठी आपल्या चॅनलवरती आपण G C C T B सीचे व्हिडिओ चालू ठेवणारच आहोत, टाकणारच आहोत. व्हिडिओ तुम्ही बघत राहा. व्हिडिओ कसा वाटला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि परत आपण एका नवीन टॉपिकमध्ये भेटणार आहोत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.